वेळेचे महत्त्व. कधी कधी जीवन आपल्याला अगदी साध्या घटनांमधून खोल धडा शिकवून जाते. ही कथा आहे एका गरीब परिश्रमी माणसाची, गणपतची. त्याचे आयुष्य रोजच्या कष्टात जात असे. सकाळी सूर्य उगवण्याआधी त्याची वाटचाल सुरू आणि रात्री उशिरापर्यंत काम, कारण त्याच्या घरी भूक झोपेच्या आधी जागी होत असे. एके दिवशी गणपतने आपल्या मेहनतीने कमावलेले धान्य एका मोठ्या पोटलीत भरले. त्याने पोटली डोक्यावर घेतली आणि आनंदाने चालू लागला. त्या पोटलीमध्ये त्याच्या जगण्याची आशा होती, त्याच्या मुलांच्या पोटाची भूक भागवण्याची ताकद होती आणि त्याच्या उद्यासाठीचा विश्वासही त्या पोटलीत दडलेला होता. परंतु त्याला माहीत नव्हते की पोटलीच्या एका बाजूला अगदी छोटेसे भोक झाले आहे. तो चालत होता आणि धान्याचे दाणे मात्र गुपचूप मागे पडत होते. एक एक थेंब थेंब, काही हवेत उडून गेले, काही धुळीत मिसळून दिसेनासे झाले. गणपत मात्र पुढे चालला. त्याच्या मनात दिवसभराच्या थकव्याने मिसळलेल्या अनेक चिंता आणि असंख्य स्वप्नांचा गोंधळ होता. त्याला मागे काय हरवत आहे याची काहीच जाणीव नव्हती. पोटली हलकी होत गेली, पण त्याने तेही ध्यानात घेतले नाही. समोर त्याला फक्त घरी पोचण्याची घाई होती. बराच वेळ चालल्यावर अचानक गणपतला जाणवले की पोटली जणू हलकी झालेली आहे. त्याने पोटली खाली ठेवली आणि उघडून पाहिले तर त्याच्या डोळ्यात धक्का आणि दुःख एकाच वेळी उतरले. पोटली जवळजवळ रिकामी. त्याला विश्वास बसत नव्हता. त्याने मागे पाहिले तर दूरवर दाण्यांचा एक लांब पट्टा दिसत होता, अगदी त्याच्या पावलांनी आखलेला. गणपतचे पाय थिजले. क्षणभर तो काहीच बोलू शकला नाही. त्याने त्या दाण्याकडे लांबूनच पाहिले. काही सूर्यप्रकाशात चमकत होते तर काही धुळीत गायब झाले होते. आणि त्याच्या मनात एकच भावना दाटून आली, हे सगळे दाणे मी पुन्हा मिळवू शकलो असतो तर. त्याला परत धावून जावे असे मनात आले, पण मग लक्षात आले, अनेक दाणे तर धुळीत मिसळले होते, काही वाऱ्यात उडून गेले होते, काहींना मातीचा स्पर्श झाला होता. आता ते मिळवणे म्हणजे अशक्यच. त्याच्या मनात अपराधीपणाचे ओझे बसले. कधी कधी माणूस जाणीवेच्या अभावात सगळ्यात मोलाचे गमावतो हे त्याला प्रथमच इतकं स्पष्ट कळले. त्याने विचार केला, मी वेळेत का पाहिले नाही? मी पोटली तपासली का नाही? मी चालत असताना एकदाही मागे का वळून पाहिले नाही? जसे तो दाण्याचा मागोवा पाहत उभा राहिला होता, तसे त्याच्या डोळ्यासमोर स्वतःचे आयुष्य उभे राहत होते. कारण हे दाणे म्हणजे फक्त अन्न नव्हते. हे दाणे म्हणजे वेळ होती, जी आयुष्यातून गळत होती, क्षणोक्षणाने, अगदी नकळत.
गणपतला जाणवले की परत मागे जाऊन दाणे गोळा करणे शक्य नाही. पण एक गोष्ट मात्र शक्य होती, अजून वेळ गेलेली नाही. अजूनही मी रिकामी पोटली पुन्हा भरू शकतो. तो थोडा धीर धरत म्हणाला, मी या पसरलेल्या दाण्यांना परत मिळवू शकत नाही, पण मेहनत करून नवे दाणे भरू शकतो, नवीन शेती करू शकतो, नवीन उत्पन्न मिळवू शकतो. आणि बस, त्याच्या मनात बदलाची ज्योत पेटली. गणपत परत घरी पोचला. त्याने पोटली शिवली, भोग बंद केले आणि ठरवले, आता त्याच्या आयुष्यात वेळ वाया जाणार नाही. शिकलेल्या धड्याला तो विसरणार नाही. कथा इथे फक्त गणपतची नाही, ही प्रत्येक व्यक्तीची कथा आहे. आपणही अशीच पोटली घेऊन चाललो असतो. त्या पोटलीत आपल्या आयुष्याची वेळ, संधी, नाती, विश्वास, प्रेम, मेहनत आणि स्वप्ने असतात. पण नकळत त्या पोटलीतून दाणे गळत असतात. कधी आळसामुळे, कधी रागामुळे, कधी मोबाईलच्या स्क्रीनमुळे, कधी चुकीच्या सवयींमुळे, कधी फक्त नंतर करू या भ्रमामुळे. आणि आपण समोरच्या धावपळीत इतके गुंततो की मागे काय हरवत आहे हेच लक्षात येत नाही. लक्षात येते तेव्हा पोटली हलकी झालेली असते. मग आपल्याला पण गणपत सारखे वाटते, कदाचित हे सगळे परत मिळाले असते तर. मात्र सत्य हेच आहे, गेलेली वेळ परत येत नाही. भूतकाळाच्या पावलांना पुन्हा चालवता येत नाही, आठवणींना वास्तव करता येत नाही आणि हरवलेल्या क्षणांना परत मिळवता येत नाही. परंतु एक मोठे सत्य मात्र उरते, जर तुम्ही अजून खंबीर असाल तर तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. वेळ वाया गेली असेल, पण उरलेली वेळ अजूनही तुमच्याकडे आहे. आजही तुम्ही तुमची पोटली भरू शकता, बदल करू शकता, नवीन ध्येय ठरवू शकता, नवीन संधी पकडू शकता. काळ हा विनाशही करतो आणि निर्मितीही. तो घावही देतो आणि औषधही बनतो. पण एक गोष्ट कायम, वेळ कधीही आपली वाट पाहत नाही. आजचा दिवस हा वर्षाचा बदल. ही सकाळ, हा क्षण, तुमच्याशी एकच विनंती, मला वाया जाऊ देऊ नका. कारण ज्याने वेळ जपली त्याने आयुष्य जपले, ज्याने वेळ हरवली त्याने स्वतःलाच हरवले.